छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय, जवान जय जवान. मला पिंटू भाईंनी सांगितलं दोन मिनिट, पण मी दोन मिनिट बोलणार नाही. यांचा भ्रष्टाचार यांचा भ्रष्टाचार मुळापासून निपटून काढल्याशिवाय थांबणार नाही. मित्रांनो, सगळ्यांची भाषणं झाली, राजकीय पुढाऱ्यांनी भाषणं केली, पण त्यांनी महत्वाचं सांगितलं नाही. काय सांगितलं नाही? का ह्या चोर सभापतीने दहा एकर जमीन खरेदी केली तीस कोटीला. कृषी उत्पन्न बाजार समितीत होते आपले अडुसष्ट लाख, अडुसष्ट कोटी, त्यातून गेले तीस कोटी. मग आता दहा एकर जमीन खरेदी केली. आपण शेतकऱ्यांच्या माध्यमातून जर ते खरेदी खत रद्द केलं नाही तर हा चोर सभापती पैसे कसे खाणार मी ते तुम्हाला सांगतो. गाळे शंभर गाळे बांधण्यासाठी तो कोटेशन काढणार तीस कोटीचं, त्या तीस कोटीमध्ये कमावणार आठ कोटी, आठ कोटी. त्या गाळे वाटपामध्ये प्रत्येक गाळे धारकाकडनं घेणार पाच लाख, शंभर गाळ्यामधून तो कमावणार पाच कोटी, पाच कोटी रुपये झाले किती? आठ आणि पाच तेरा कोटी. मग आता लायसन घ्यायची, लायसन प्रत्येक लायसन धारकाकडनं किती घेणार? तीन लाख, तीन लाख. मग ते पैसे झाले किती? तीन कोटी, तीन कोटी. म्हणजे ह्या दहा एकर मध्ये तो कमावणार सोळा कोटी, सोळा कोटी. बरोबर आहे की नाही? बोला शेतकऱ्यांना, बरोबर आहे की नाही? माझ्या माता भगिनींनो बोला. हा तानाजी तांबे बोलतो, खरं आहे की नाही? अरे बोला, बरोबर आहे, बरोबर आहे. मग मित्रांनो, उठ मराठ्या उठ, उठ शेतकऱ्या उठ, जागा हो आणि या चोर सभापतीला मातीत गाड, मातीत. ही वेळ आलेली आहे मित्रांनो. आता बाबूभाईंनी सांगितलं त्या पंधरा संचालकांची सुद्धा सुट्टी करायची नाही. माझा ओतूरचा एक पोपट मिठू मिठू बोलतो, मिठू मिठू बोलला. अरे पण किती रुपये घेतले? पन्नास लाख.
निवडणुकीला गेले पाच लाख खर्च, घेतले पन्नास लाख. माऊली म्हणतात उरका, आता मी उरकता घेतोय. माझ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे, आजही मी तुम्हाला मी छातीवर हात ठेवून सांगतोय, मी शेतकरी संघर्ष संघटनेचा पुणे जिल्हा अध्यक्ष आहे. मी कुठल्याही राजकीय पक्षाचा नाहीये. वाणी साहेब नेहमी म्हणतात तुम्ही अतुल शेठचं स्टेटस का ठेवतो, मला जो आवडतो त्याचं मी ठेवणार. वाणी साहेब परत मला विचारू नका. मी शेतकऱ्यांना परत विनंती करतोय की ह्या वाणी साहेब, तुम्ही जर तुमचा चारित्र्य संपन्न असेल, तुम्ही जर खरोखर चांगले असाल, तुमचाही स्टेटस मी ठेवणार, तुमचाही ठेवणार. मी सगळ्यात महत्वाचं माझ्या पत्रकार बांधवांना मी आभार मानतो आणि माझा खरा शूर छत्रपतीची असणारा माझा संदीप भाऊ उतरडे, ज्याने हा घाम फोडला, ज्याने हा आवाज काढला, ज्याने भ्रष्टाचार बाहेर काढला, तो माझा संदीप भाऊ उतरडेला मी सॅल्यूट करतो, सॅल्यूट. जय हिंद, जय महाराष्ट्र.